करता दृष्टांत दिला की जो मुमूर्षुः भूमौ शायितः, मरणासन्न आहे, ज्याला साधं स्वतःहून झोपता येत नाही, त्याला भूमीवर झोपवलेला आहे, शायितः झोपवलेला आहे, असा पुरुष, असा कोणता पुरुष विवाहाची इच्छा करेल? अर्थात कोणीही विवाहाची इच्छा करणार, आता त्याला पुढं मरण दिसतंय आणि तू का विवाह मला म्हणतोय, नाही का? को तसं चिदाभासाला आपलं स्वरूप मिथ्या आहे असं कळालं क तर मग त्या चिदाभासाच्या भोगाकरता तो प्रयत्न करेल का? प्रयत्न करणार नाही. कारण जेवढे काही भोग आहे ते भोग कोणाकरता आहेत, है ना, शरीराकरता, आणि शरीर तर नष्ट होणार आहे. त्यामुळे नाशिवंत पदार्थांची चिदाभास जो आहे हा कधी इच्छा करणार नाही. त्याला समोर नित्य निरंतर मरण दिसत आहे, नाही का नाही? समोर नित्य निरंतर मरण ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस तो चिदाभास कधीही कोणत्याही कोणत्याही भोगाची इच्छा करणार नाही, नाही का? मरणाला विसरल्यामुळे सगळे चाळे सुचतात, नाही का? मग मरण जर आठवलं तर काही सुचणार नाही. आणि सगळं कशामुळे विषयांकडे धाव सुटते? सत्यत्व बुद्धी असला कारणानं, नाही का? पण सत्यत्व बुद्धीच निवृत्त झाल्यानंतर, जसं सापाचा मणका मोडल्यानंतर साप चळवळ करायला सोडून देतो, तसं हे जे काही प्रवृत्तीला कारण असणारे विषयांच्या ठिकाणी सत्यत्व बुद्धी, ही सत्यत्व बुद्धीच निवृत्त झाल्यानंतर तर तो विषयांकडे जसं साम अज्ञान लोक आकर्षित होतात तशा प्रकारे आकर्षित होईल का? आकर्षित होणार नाही. हेच काय तत्वज्ञानाचं फल आहे. ते म्हटलंय ना, चिदाभास मिथ्या आहे. चिदाभास मिथ्या कळाल्यानंतर काय होईल? तर अशा प्रकारे <clears throat> तो पुन्हा भोगांची इच्छा करणार नाही. स्वविनाश निश्चय भोगाच्या अभावी दृष्टांतः, स्वतःचा नाश होणार आहे असा निश्चय झाला असता भोगायचा इच्छेचा अभाव होतो. याविषयी दृष्टांत सांगितला, ज्याप्रमाणे मरणासन्न भूमीवर झोपवला गेलेला पुरुष आहे तो विवाहाची इच्छा करेल का? जशी विवाहाची इच्छा करणार नाही, त्याप्रमाणे चिदाभासानं आपलं स्वरूप कळालं, त्याचा मिथ्या आहे असं कळालं, नाश होणार असं कळाल्यानंतर भोगाची इच्छा करत नाही. जसं प्रारब्ध प्राप्त जसं असेल तसं असेल, त्याकरता फारसा आटापिटा करणार नाही. एवढंच नाही तर त्या एकदा ज्ञान झाल्यानंतर मी देहाहून वेगळा आहे आणि हे चिदाभास जो आहे मिथ्या आहे असं एकदा की ज्ञान झाल्यानंतर पूर्ववत अहम भोगता इति व्यवहर्तुम अपि लज्जते, पूर्वीप्रमाणे मी करता आहे, ही सर्व इस्टेट माझी आहे, मी हे कमवलं, हे माझ्याकरता आहे, असं असं अज्ञानी अवस्थेत म्हणत होता, तसं ज्ञान झाल्यानंतर हे माझं म्हणायला काय वाटते? लाज वाटते. माझं म्हणजे नेमकं कुणाचं नाही का? शरीर मी आहे का? चिदाभास मी आहे का? असंग आत्म्याचं काही असूच शकत नाही. त्यामुळं व्यावहारिक गोष्टीला माझं म्हणायला देखील त्याला लाज वाटते. ते सांगतात किंच एवढंच नाही तर पूर्ववत अज्ञानी अवस्थेप्रमाणे अहम भोगता, मी भोगता आहे असा व्यवहार तुमापी, असं व्यवहार करायला देखील त्या चिदाभासाला लाज वाटते. मी कसं म्हणायचं नेमकं याला, असं त्याला लाज वाटते. तीच गोष्ट सांगतात. जिर्हेति व्यवहरतुं च
जिर्हेति व्यवहर्तुञ्च जिर्हेति व्यवहर्तुञ्च जिर्हेति व्यवहर्तुञ्च।
भोक्ताहमिति पूर्ववत्
भोक्ताहमिति पूर्ववत् भोक्ताहमिति पूर्ववत् भोक्ताहमिति पूर्ववत्।
छिन्ननास इव ह्रीतः
छिन्ननास इव ह्रीतः छिन्ननास इव ह्रीतः छिन्ननास इव ह्रीतः।
क्लिशन्नारब्धमश्नुते।
क्लिश्यन्नारब्धमश्नुते क्लिश्यन्नारब्धमश्नुते क्लिश्यन्नारब्धमश्नुते। जिर्हेति व्यवहर्तुञ्च भोक्ताहमिति पूर्ववत् छिन्ननास इव ह्रीतः क्लिन्यन् जिर्हेति व्यवहर्तुञ्च भोक्ताहमिति पूर्ववत् छिन्ननास इव ह्रीतः क्लिश्यन्नारब्धमश्नुते।
जिह्यति व्यवहर्तुं च भोक्ता अहम इति पूर्ववत् छिन्ननासः इव ह्रीतः क्लिश्यन् आरब्धम आश्नुते च पूर्ववत् अहम भोक्ता इति व्यवहर्तुं जिह्यति छिन्ननासः इव ह्रीतः क्लिश्यन् प्रारब्धम आश्नुते. एकदा चिदाभासाला आपलं स्वरूप मिथ्या आहे असं कळाल्यानंतर तो कुठल्याही भोगाची इच्छा करत नाही, एवढंच नाही तर आणखीन काय, पूर्ववत पूर्वीप्रमाणे अज्ञानी अवस्थेप्रमाणे अहम भोगता, मी भोगता असं म्हणायला देखील त्याला लाज वाटते, नाही का? मी भोगता कसं काय म्हणायचं, भोगता मी असूच शकत नाही. चिदाभास म्हणावं तर भोगता आहे तर चिदाभास मिथ्या आहे, खोटा आहे, ते माझं स्वरूप नाही, मी असंग आहे, निर्विकार आहे. त्यामुळे भोगता म्हणायला देखील लाज वाटते. तत्वज्ञानानंतर अहम भोगता येते व्यवहारातून जिर्हेते असा व्यवहार करण्याला देखील लाज वाटते.
मग व्यवहार कर घडतो की नाही? शरीर ज्ञान झाल्यानंतर पडतं का? पडत नाही. शरीर तर राहणारच, प्रारब्ध आहे तोपर्यंत. पण जरी ह्या शरीरात ज्ञान होऊन शरीर प्रारब्धाने शरीर राहिलं, पण तरी देखील तो कसा राहतो? छिन्न नास इव ह्रीतः. जसं एखाद्याचं नाक कापलं तर त्याला लोकात यावं लाग वाटतं का? लौकिकात यावं वाटत नाही, नको वाटतं, आपलं एकटंच बरं आहे, लोक नावं ठेवतील म्हणून. तसा तो लाजतो. छिन्न नास इव ह्रीतः, त्याप्रमाणे क्लिश्शन प्रारब्धम आश्रुते, अतिशय क्लिष्टान क्लिश्शन दुःख करत तो प्रारब्धम आश्नुते, प्रारब्धाचा भोग घेतो. आता काय हे सगळं करावं लागतं नाही का? कशामुळं करावं लागतं? करावं लागतं नाही, सगळ्या गोष्टी घडतात. कशामुळं घडतात? प्रारब्धामुळं घडतात. याचा माझ्याशी काही समय प्रारब्ध कुठपर्यंत आहे? जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंत. एरवी आताच देह असो अथवा जावो, आम्ही तो केवळ वस्तूचे आहो, परंतु हे सगळं व्यवहार घडतोय हा केवळ प्रारब्धानं घडतोय. हे कुठपर्यंत? तस्य तावदेव चिरम याव न विमोक्षे, जोपर्यंत शरीरातून प्राण जात नाही लगेच मी विधेय कैवल्याला प्राप्त होणार आहे. हे प्रारब्ध आहे. आता थोडे दिवस काय आता भोगावंच लागणार, पर्याय नाही काही असं म्हणून क्लिश्शन प्रारब्धम आश्नुते, त्याला त्यात रस राहत नाही, व्यवहारामध्ये रस राहत नाही. कारण का? त्याची सत्यत्व बुद्धी जी आहे ही सत्यत्व बुद्धीच निवृत्त झालेली आहे. पूर्ववत अहम भोक्ता येथे व्यवहर्तुम लज् ह्रियते, भोक्ता माणसाला लाज वाटते, तरी ज्ञानोत्पत्ती अनंतरम प्रारब्धावसानपर्यंतम कथम व्यवहरती. तर मग ज्ञान झाल्यानंतर प्रारब्धाचा समाप्त शेवट होईपर्यंत व्यवहार कसा करतो? ज्ञान तर झाल्यानंतर शरीर तर पडत नाही, मग कसा व्यवहार करतो? तर सांगतात छिन्न नास इव, ज्याप्रमाणे नाक कापलेला मनुष्य आहे तसा लज्जित होतो, त्याप्रमाणे हा ज्ञाता पुरुष देखील क्लिश्शन, काय माझं प्रारब्ध, अशा प्रकारे क्लिश्शन प्रारब्ध आश्नुते. जर भोगाचं प्रारब्ध असेल तर त्या भोगामध्ये त्याला आनंद कधीच वाटत नाही. उलट म्हणतो काय हे प्रारब्ध, विरक्ती जीवन जगायला पाहिजे, परंतु हे कुठं आणून टाकलं मला, असं क्लिश्शन प्रारब्ध आश्नुते. हा विषय आपण पाठीमागे पाहून आलो. <clears throat> विरक्त पुरुषांना पाहून म्हणतो ज्ञाता ज्ञाता आहे, ज्ञाता असूनही मुमुक्षूंना काय म्हणतो, कुठं माझं प्रारब्ध, कुठं मला आणून टाकलं, तुम्ही भाग्यवान आहात, असं ज्ञाता पुरुष असूनही तो असं म्हणतो. असं क्लिश्शन प्रारब्ध आश्नुते, त्या प्रारब्धाच्या करून विशेष करून याच्या भोगाला प्रारंभ झालेला आहे त्याला प्रारब्ध असं म्हणतात. अशा प्रारब्धाचा भोग येतो. ह्रीत नाम लज्जितः क्लिश्शन नाम इदानीमापि कर्म न क्षीयते इति क्लेशम अनुभवन. अजूनही आमचं दुःखात प्रारब्ध जे आहे भोगाचं प्रारब्ध समाप्त झालं नाही. अशा प्रकारे क्लेशाचा अनुभव करत प्रारब्धम आश्नुते नाम प्रारब्ध कर्मफलम भुंगते, प्रारब्धाच्या कर्मफलाचा उपभोग घेतो. इदानीम ज्ञानानंतरम साक्षिणः भोक्तृत्वाभावः कैमुतिक न्याय सिद्ध इति आह. आता यानंतर ज्ञानानंतरम, आता चिदाभासाला ज्ञान झालं, की मी कुटस्थ चैतन्याहून वेगळा आहे आणि चिदाभास हे त्याचं स्वरूपच सिद्ध होत नाही, चिदाभास हे मिथ्या आहे, चिदाभास हा मिथ्या आहे, अर्थात मी मिथ्या आहे, ज्याला मी मी आतापर्यंत म्हणून कवटाळत होतो, त्याचं मिथ्यात्वाचं ज्ञान झाल्यानंतर त्याला कुठल्याही व्यवहारामध्ये रस राहत नाही, त्याला भोगता म्हणावं वाटत नाही, माझं म्हणावं वाटत नाही, नाही का? माझं म्हणजे नेमकं कोणाचं, माझं काही असूच शकत नाही, आणि म्हटलं तर त्याला लाज वाटते. तर मग आता हे भोक्तृत्व इत्यादी व्यावहारिक अवस्थ दशेमध्ये चिदाभासाच्या ठिकाणी प्रतीला येऊनही येत असताना देखील त्या चिदाभासाला माझं म्हणायला लाज जर वाटत असेल तर मग तो चिदाभास हे जे काय कर्तृत्व, भोक्तृत्व, संसारित्व, दुःख, सुख दुःख हे साक्षी आत्म्याच्या ठिकाणी आरोपित करेल का? आपल्या ठिकाणी करत नाही असून सुद्धा, प्रतीला येऊन सुद्धा, तर मग साक्षी आत्म्याच्या ठिकाणी आरोपित करेल का? अर्थात कैमुतिक न्यायाने करणार नाही. हीच गोष्ट कथन करतात. इदानीम आता ज्ञानानंतर, अपरोक्ष ज्ञान झाल्यानंतर, चिदाभासाचं मिथ्या स्वरूप हे कळल्यानंतर, कुटस्थ आत्मा असंग हे कळल्यानंतर साक्षिणः भोक्तृत्व अभाव, साक्षीच्या ठिकाणी भोक्तृत्वाचा अभाव आहे, हे कैमुतिक न्याय सिद्ध. कैमुतिक न्यायाने किंमत जर चिदाभासाच्या ठिकाणी असू शकत नाही, चिदाभास जर त्याला चिदाभासाला जर लाज वाटते हे गोष्टी करायला, करता भोगता म्हणायला, सुखी दुःखी म्हणायला, ज्ञान झाल्यानंतर त्या चिदाभासाला जर लाज वाटते तर मग ते धर्म साक्षीचे होतील का? किंवा साक्षीच्या ठिकाणी चिदाभास आरोपित करेल का? करणारच नाही. तीच गोष्ट कथन करतात. श्लोक क्रमांक दोनशे एकवीस. यदा स्वस्यापि भोक्तृत्वं
यदा स्वस्यापि भोक्तृत्वं यदा स्वस्यापि भोक्तृत्वं यदा स्वस्यापि भोक्तृत्वं
मन्तुं जिह्यत्ययं तदा
मन्तुं जिह्रेतयं तदा मन्तुं जिह्रेतयं तदा मन्तुं जिह्रेतयं तदा
साक्षिण्यारोपयेदेत
साक्षिण्यारोपयेदेत साक्षिण्यारोपयेदेत साक्षिण्यारोपयेदेत।
दितिकैव कथा वृथा.
दितितैव कथा वृथा दितिकैव कथा वृथा दितिकैव कथा वृथा। यदा स्वस्यापि भोक्तृत्वं मन्तुं जिह्रेतयं तदा साक्षिण्यारोपयेदेत दितिकैव कथा वृथा। यदा स्वस्यापि भोक्तृत्वं मन्तुं जिह्रेतयं तदा साक्षिण्यारोपयेदेत दितिकैव कथा वृथा।
यदा स्वस्यापि भोक्तृत्वं मन्तुं जिह्यति अयं तदा साक्षिणी आरोपयेत एतत् इति का एव कथा वृथा. अयं स्वस्यापि भोक्तृत्वं मन्तुं जिह्यति यदा तदा एतत् साक्षिणी आरोपयेत इति वृथा कथा का इव. यदा अयम स्वस्यापि भोक्तृत्वं मन्तुं जिह्यति, ज अयम म्हणजे हा चिदाभास जो आहे हा स्वस्यापि स्वतःचा देखील भोक्तृत्व मानण्याकरता त्याला लाज वाटते. मी भोक्ता म्हणताना चिदाभासाला लाज वाटते. मी भोक्ता म्हणजे कोण? चिदाभास हा तर मिथ्या आहे. मी म्हणजे नेमकं कोण आहे? अहम पदस्य क अर्थ त्याला मी म्हणतो, देह हाडाची मुळी मी म्हणून कवटाळी त्याला मी म्हणतो, तर ते तर खोटं आहे. त्यामुळे तो भोक्ता असू शकत नाही. भोक्ता म्हणताना त्याला लाज वाटते, त्या चिदाभासाला लाज वाटते. अशी जर गोष्ट आहे तर मग तदा तर मग येतत म्हणजे हे कर्तृत्व, भोक्तृत्व, जन्म मरण, सुख दुःख इत्यादी जे काही धर्म आहेत तर ते साक्षीने आरोप आहेत. तो मग तो चिदाभास साक्षीच्या ठिकाणी आरोपित करेल का? स्वतःच्या ठिकाणी माझे असं म्हणत नाही, प्रतीला येऊन त्याला लाज वाटते म्हणताना देखील. तर मग साक्षी कैमुतिक न्यायानं साक्षीच्या ठिकाणी तो आरोपित करेल काही धर्म? अर्थात करणारच नाही. इति वृथा कथा. आणि कोणी साक्षीने आरोपित साक्षीच्या ठिकाणी आरोप आरोपित करेल. इति वृथा कथा काय येऊ, अशी वृथा कथा आहे, व्यर्थ कथ हे व्यर्थ अशा प्रकारचं बोलणं आहे. अर्थात साक्षीविषयी साक्षीमध्ये कधीही आरोपित करू शकत नाही. अयम चिदाभासा हा चिदाभास स्वस्यापि भोक्तृत्वं मन्तुम अहं भोक्ता इति ज्ञातुं जिह्यति विलज्जते यदा अस्तर मग तदा एतत् स्वगतं साक्षिणी स्वगतं भोक्तृत्वं साक्षिणी आसंगे आरोपयेत इति वृथा नाम अर्थशून्य कथा का इव न कापी इत्यर्था. हा चिदाभास स्वज्ञान झाल्यानंतर स्वतःला कुटस्थान वेगळं केल्यानंतर त्या चिदाभासाचं स्वरूप मिथ्या आहे असं जाणल्यानंतर स्वस्यापि भोक्तृत्व म्हणतो, मी भोक्ता आहे असं मानण्याकरता जाणण्याकरता त्याला लाज वाटते. कोण भोगता? मी तर भोगता, माझं स्वरूपच सिद्ध होत नाही, हे खोटं आहे. ज्याला मी आत्तापर्यंत अज्ञानावस्थेत भोगता म्हणतो ते स्वरूपच सिद्ध होत नाही. त्याला म्हणून लौकिका त्याला भोगता म्हणताना मी भोगता आहे, माझ्याकरता भोग आहे असं म्हणाल की त्याला लाज वाटते. असं जर गोष्ट आहे तर मग आपल्या ठिकाणी प्रतीला येणारे जे कर्तृत्व, भोक्तृत्व, सुखी दुःखी, जन्म मरण इत्यादी येतात स्वगतम आपल्या ठिकाणी असणारं भोक्तृत्व हे काही धर्म आहेत ते सगळेच धर्म साक्षीने आसंगे आरोपित, आसंग साक्षीच्या ठिकाणी आरोपित करेल. ही वृथा नाम अर्थशून्य कथा, अर्थशून्य अशा प्रकारची गोष्ट आहे. काय येव कुठे घडेल अशी? न कापी, कुठेही घडू शकत नाही, अर्थात साक्षीच्या ठिकाणी आरोपित करू शकत नाही. कैमुतिक न्यायानं सांगितलं. उक्त अर्थम श्रुत्यारूढम करोती. आतापर्यंत जे गोष्ट आपण एकशे ब्याण्णव पासून तर एकशे एकवीस पर्यंत त्या मंत्रांच्या द्वारा पाहिली तर तीच गोष्ट आपल्या बुद्धीवर आरूढ करतात. या श्रुती पूर्वी आपण किमिच्छन पद पाहिलं, किमिच्छन संपल्यानंतर कस्य कामाय या पदाचा जो काही आपण विचार करत आहोत तर त्याचा आता समारोप करतात. पहा, उक्त अर्थम ही जी गोष्ट आता कस्य कामाय हीच गोष्ट श्रुतीची गोष्ट सांगितली गोष्ट आपल्या बुद्धीवर आरूढ करतात. इत्यभिप्रेत्य भोक्तार
इत्यभिप्रेत्य भोक्तार इत्यभिप्रेत्य भोक्तार इत्यभिप्रेत्य भोक्तार।
माक्षिपत्य विशंकया
माक्षिपत्य विशङ्कया माक्षिपत्य विशङ्कया माक्षिपत्य विशङ्कया।
कस्य कामायेति ततः
कस्य कामायेति ततः कस्य कामायेति ततः कस्य कामायेति ततः।
शरीरानुज्वरो नहि
शरीरानुज्वरो न हि शरीरानुज्वरो न हि शरीरानुज्वरो न हि। इत्यभिप्रेत्य भोक्तार माक्षिपत्य विशङ्कया कस्य कामायेति ततः शरीरानुज्वरो न हि। इत्यभिप्रेत्य भोक्तार माक्षिपत्य विशङ्कया कस्य कामायेति ततः शरीरानुज्वरो न हि।
इति अभिप्रेत्य भोक्तारम आक्षिपति अविशंकया कस्य कामाय इति ततः शरीरानुज्वरो नहि। कस्य कामाय इति इति अभिप्रेत्य अविशंकया भोक्तारम आक्षिपति ततः शरीरानुज्वरः नहि। कस्य कामाय, जे काही उत्तरार्धातील दुसरं पद आहे, किमिच्छन पहिलं, नंतर कस्य कामाय आणि तिसरं काय शरीरम अनुसंज्वरेत. तर कस्य कामाय कोणाच्या कामाकरता इति अभिप्रेत्य हा कोणत्या भोक्त्याच्या कामासाठी.
की कोणाच्या कामाकरता, कोणत्या भोक्त्याच्या कामाकरता, इच्छापूर्ती करता. इति अभिप्रेत्य, हे जे काही श्रुतीचा अभिप्राय अभिप्राय आहे, अविशंकया म्हणजे निसंशय, संदेह रहित भोक्तारम आक्षिपती, या श्रुतीतून भोक्त्याचा निरास केला, अनेक प्रकारचे विकल्प केले आणि भोक्त्याचा कसा पारमार्थिक अभाव आहे ही गोष्ट आपण पाहिली नाही का. केवळ कुटस्थ चैतन्य भोक्ता होऊ शकत नाही, केवळ चिदाभास होऊ शकत नाही. दोघांना मिळून भोक्तृत्व लौकिकात जरी म्हणत असलं तरी श्रुतीचं त्याच्यामध्ये तात्पर्य नाही. कसं तात्पर्य नाही? कारण कसं चिदा चैतन्यालाच अवशिष्ट ठेवलेलं आहे, इतरांचा सगळा निरास केलेला आहे, त्यामुळे भोक्ता सांगण्यात तात्पर्यच नाही. मग परिशेष ज्ञान भोक्तृत्व चिदाभासाच्या ठिकाणी प्रतीतीला येतं आणि जरी येत असलं तरी देखील तो चिदाभास हा मिथ्या आहे. त्यामुळे भोक्तृत्व हे पारमार्थिक भोक्तृत्वाचा अभाव आहे. कस्य कामा या पदातून पारमार्थिक भोक्तृत्वाचा अभाव आहे याचा विचार आपण पाहिला. निसंशय भोक्त्याचा निषेध केलेला आहे. आणि जर भोगताच नाही, भोग घेणाराच नाही, तर मग भोग कोणाला होते? जे काही त्रिविध तापाने तप्त होतो ते शरीराचे जे काही भोग आहेत, भोग ज्याला होता त्याला काय म्हणतात? भोगता. आणि त्या भोक्त्याचाच अभाव सिद्ध झाला, मिथ्यात्व निश्चय सिद्ध झाला, तर मग तो भोगता त्या शरीराच्या त्रिविध तापानं तप्त होईल का? तप्त होणार नाही. भोक्तारम आक्षेपती कस्य कामाय ततः शरीरानं ज्वरो नाही, आणि त्या कारणामुळे शरीराचे त्रिविध ताप आहे त्याच्या पाठीमागे लागत नाही. कस्य कामाय इति श्रुती कूटस्थस्य चिदाभासस्य वा पारमार्थिक भोक्तृत्व अभावम अभिप्रेत्य. कुटस्थाचं ही कस्य कामाय श्रुती जी आहे, कुटस्थाचं किंवा चिदाभासाचं पारमार्थिक भोक्तृत्व अभाव अभावपरक अभाव अभिप्रेत्य या अभिप्रायानं अविशंकयानाम शंकारहितेन भोक्तारम आक्षेपतीनाम भोक्त्याचा निरास करतात. कस्य कामा या श्रुतीतून काय सांगितलं? कुटस्थाच्या ठिकाणी पारमार्थिक भोक्तृत्व आहे का? कुटस्थाच्या ठिकाणी असू शकत नाही, कारण तो असंग आहे. बरं, चिदाभासाच्या ठिकाणी भोक्तृत्व नाही का? प्रतितीला येत नाही का? येत जरी असलं तरी पारमार्थिक भोक्तृत्वाचा अभाव आहे, कारण चिदाभासच जर मिथ्या आहे, जगतच सगळं मिथ्या आहे, तर जगदंतपाती असणारा चिदाभास हाही मिथ्या आहे. त्यामुळे पारमार्थिक भोक्तृत्वाचा अभाव आहे या अभिप्रायानं अविशंकानाम शंकारहित रहित होऊन भोक्त्याचा निरास केला. इथपर्यंत आपण कस्य कामाय या पदाचा विचार केला. आता भवतो एवं भोक्तृ आक्षेपः, अशा प्रकारे भोक्त्याचा आक्षेप असू द्या, भोक्त्याचा अभाव असू द्या, भोक्त्याचा निरास केला, त्यातून काय तुम्हाला फल सिद्ध झालं? तर ते सांगतात भोक्त्याचा जर अभाव झाला तर मग त्यामुळे शरीरानुज्वरो नाही, शरीराच्या पाठीमागे असणारे त्रिविध ताप, या त्रिविध तापाचा त्याचा काही संबंध राहत नाही. कारण दुःख जे आहेत काय येतात? देहाशी आता तादात्म्य धारण केल्यामुळेच येतात ना.
एरवी तरी सहजे सुखदुःख तैची सेविजे, देहजळी होईजे मासोळी जाई. परंतु ज्या वेळेस हे सगळे ह्या सगळ्यांचा व्यतिरेक आहे, मी मात्र नित्य आहे असं आपल्याला कळालं आणि पारमार्थिक भोक्त्याचा अभावच आहे, ज्याला भोगता म्हणतात ते चिदाभास तर मिथ्या आहे, त्यामुळे भोग होईन कोणाला, याचा माझ्याशी काही संबंध नाही, म्हणे मी वेगळा आहे असं एकदा ज्ञान झालं तर त्रिविध तापाने तप्त होत नाही. नाही ज्वरः नाम ज्वरणम नाम संताप, संताप होत नाही, दुःख होत नाही. ननु तत्त्ववित्तः शरीरानुज्वराभावं दर्शयितुं शरीरभेदं तत्र तत्र ज्वर सद्भावं च दर्शयति. आता तत्त्ववेत्ता पुरुषाला शरीराच्या ठिकाणी जे काही ज्वर आहे, ताप आहे, संताप आहे, दुःख आहे, तर त्या त्याचा अभाव आहे हे दाखविण्याकरता पहिल्यांदा शरीरभेदम, दुःख आहेत ना, मग दुःख कुठे? शरीराच्या ठिकाणी. मग शरीर एक आहेत का? तीन प्रकारचे शरीर आहेत, असे शरीरभेदम आणि त्या त्या शरीरांच्या ठिकाणी म्हणजे स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर, तर त्या त्या शरीरांच्या शरीरांच्या ठिकाणी ज्वर सद्भावम, तीन प्रकारची दुःख आहे, तीन शरीर आहेत आणि त्या तीन शरीराच्या ठिकाणी तीन दुःख आहे, ताप आहे, तर ते दाखवतात. पा स्थूलं सूक्ष्मं कारणं च
स्थूलं सूक्ष्मं कारणं च स्थूलं सूक्ष्मं कारणं च स्थूलं सूक्ष्मं कारणं च।
शरीरं त्रिविधं स्मृतं
शरीरं त्रिविधं स्मृतं शरीरं त्रिविधं स्मृतं शरीरं त्रिविधं स्मृतं।
अवश्यं त्रिविधोऽस्त्येव
अवश्यं त्रिविधोऽस्त्येव अवश्यं त्रिविधोऽस्त्येव अवश्यं त्रिविधोऽस्त्येव।
त्रिविधोस्तेव।
तत्र तत्रोचितो ज्वरः.
तत्र तत्रोचितो ज्वरः तत्र तत्रोचितो ज्वरः तत्र तत्रोचितो ज्वरः। स्थूलं सूक्ष्मं कारणं च शरीरं त्रिविधं स्मृतम् अवश्यं त्रिविधोऽस्त्येव तत्र तत्रोचितो ज्वरः। स्थूलं सूक्ष्मं कारणं च शरीरं त्रिविधं स्मृतम् अवश्यं त्रिविधोऽस्त्येव तत्र तत्रोचितो ज्वरः।
स्थूलं सूक्ष्मं कारणं च शरीरं त्रिविधं स्मृतम् अवश्यं त्रिविधः अस्ति एव तत्र तत्र उचितः ज्वरः. सांगतात स्थूलं सूक्ष्मं च कारणं त्रिविधं शरीरं स्मृतम तत्र तत्र उचितः त्रिविधः ज्वरः अवश्यम.
तर तीन प्रकारचे ज्ञानी पुरुषाला तो त्रिविध तापाने तप्त होत नाही. याकरता तीन शरीर आणि तीन शरीराच्या ठिकाणी असणारी दुःख सांगतात. स्थूल शरीर आहे पहिल्यांदा, सूक्ष्म शरीर आहे आणि कारण शरीर आहे. अशा प्रकारचे तीन प्रकारचे शरीर आहेत. आणि त्या त्या शरीरांच्या ठिकाणी तत्र तत्र म्हणजे स्थूल शरीराच्या ठिकाणी ज्वर आहे, सूक्ष्म शरीराच्या ठिकाणी ज्वर आहे आणि कारण शरीराच्या ठिकाणीही उचित अशा प्रकारचा त्या त्या विषया त्याला अनुसरून त्रिविध प्रकारचा ज्वर हा अवश्य आहे. तर त्यामध्ये जे काही तीन शरीर सांगितले तर त्यामध्ये स्थूल शरीरे ज्वरः तावद आह. पहिल्यांदा स्थूल शरीराच्या ठिकाणी ज्वर कोणते आहेत ते पहिल्यांदा सांगतात. तर कोणते ज्वर आहे पहा, वात पित्त श्लेष्मजन्य
वातपित्तश्लेष्मजन्य वातपित्तश्लेष्मजन्य वातपित्तश्लेष्मजन्य।
व्याधयः कोटिशस्तनौ
व्याधयः कोटिशस्तनौ व्याधयः कोटिशस्तनौ व्याधयः कोटिशस्तनौ।
दुर्गंधित्व कुरूपत्व
दुर्गन्धित्वकुरूपत्व दुर्गन्धित्वकुरूपत्व दुर्गन्धित्वकुरूपत्व।
दाहभंगादयस्तथा.
दाहभङ्गादयस्तथा दाहभङ्गादयस्तथा दाहभङ्गादयस्तथा। वातपित्तश्लेष्मजन्य व्याधयः कोटिशस्तनौ दुर्गन्धित्वकुरूपत्व दाहभङ्गादयस्तथा। वातपित्तश्लेष्मजन्य व्याधयः कोटिशस्तनौ दुर्गन्धित्वकुरूपत्व दाहभङ्गादयस्तथा।
पहिल्यांदा स्थूल शरीराच्या ठिकाणी ज्वर आहेत कोणते कोणते ते कथन करतात. वात पित्त श्लेष्मजन्य व्याधयः कोटिशः तनौ दुर्गंधित्व कुरूपत्व दाहभंगादयः संपूर्ण एक पद आहे. तथा तनौ कोटिशः वातपित्त श्लेष्मजन्य व्याधयः तथा दुर्गंधित्व कुरूपत्व दाहभंगादयः. तनौ म्हणजे स्थूल शरीराच्या ठिकाणी, कोटिशः म्हणजे अनेक प्रकारचे वातपित्त श्लेष्मजन्य है ना रोग जे उत्पन्न होतात है ना, कफ वात आणि पित्त यामध्ये कमी अधिकपणा घडला की अनेक प्रकारचे विकार रोग उत्पन्न होतात. म्हणून म्हणतात वात पित्त आणि श्लेष्म म्हणजे कफ यापासून उत्पन्न झालेले जे अनेक प्रकारच्या व्याधी या स्थूल शरीराच्या ठिकाणी असतात. त्याचप्रमाणे या शरीरातून कधी कधी दुर्गंधी बाहेर पडते. त्याचप्रमाणे कुरूप शरीर कधी कधी कुरूपही होतं.
<clears throat> त्या कुरूपत्व, दाह, कधी कधी भाजलं जातं, सगळं शरीर भाजून निघतं, किंवा भंग किंवा हातपाय तुटले जातात, तरी ज्ञात्या पुरुषाला त्याचं काही वाटतं का? काही वाटत नाही. कारण तो काय समजतो, या हा देहदृश्य आहे, या देहाहून मी वेगळा आहे, असंग निर्विकार, या देहाधिकांशी माझा काही एक संबंध नाही. त्यामुळे असे कितीही दुःख जरी आले तरी देखील तो त्या दुःखाने तप्त होत नाही. अशा हा हा कळले ज्याला आत्मा मी ऐसे, हे ज्वर बाधती कैसे. त्याला हे ज्वर बाधतात का, त्रास देतात का? जरी आले तर आले, प्रारब्ध प्राप्त आहे. शरीराचं प्रारब्ध जोपर्यंत आहे तोपर्यंत राहील. प्रारब्ध संपलं की बाबा म्हणत असतात ना, नंतर खडका वापरलं तरी मरण नाही, नाही का? त्यामुळं जसं प्रारब्ध तर आता तात्पुरता आहे, त्याचं काय वाटायचं, काय होईल ते होईल, नाही का? परंतु मी मात्र नंतर अनंत सुखाला प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे त्याचं काहीच वाटत नाही. आहे तोपर्यंत प्रारब्ध ते भोगावंच लागणार आहे. आता यानंतर सूक्ष्म शरीराच्या ठिकाणी जोर आहे, कारण शरीराच्या ठिकाणी जोर आहे, तर त्याचा आत्म त्या जरी जोर असले त्याचा आत्मस्वरूपावरती काही एक परिणाम होत नाही. शरीर म्हटलं की दुःख आहेच, दुःख जे आहे हे शरीराला सोडून राहतच नसतं. याकरताही देखील अनेक दृष्टांत दिलेले आहेत. हा सगळा विचार आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.